नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण बघतोय आता मेकर मध्ये जाणे फळ चौक बघतोय, सगळ्यात मोठा चौक आहे. मेकर मधून एकूण घेवाण देवाण होत असते. आणि काय आहे मित्रांनो, सर्व सामान्य जनता क्या बोलते पब्लिक, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सर्वसामान्य जनतेचा आवाज. आणि कसं आहे, कचऱ्याचे प्रश्न आहेत, घाणीचे प्रश्न आहेत, अनेक अनेक प्रश्न आहेत. तर विचारू इथं काही उभे आहेत तरुण, त्यांना विचारा. तर नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. हा,
काय म्हणताय?
ओके ओके.
ओके, काय म्हणताय मेकरचं वातावरण?
मग इकडचं वातावरण चांगलं आहे.
बरं, काय वाटतंय, हवा कुणाची आहे?
हवा शिंदे गट.
शिंदे गट.
हो, अजय उमळाकर.
अरे दादा कसं आहेस? अरे लय तुझी हाईट का खाली की जरा उलटी.
मोबाईल खाली कर ना.
अरे काय म्हणताय, काय म्हणताय तरुणांच्यात काय वातावरण आहे नेमकं, बदल पाहिजे का?
आता येणार म्हणजे धनुष्यबाण आहे, कारण की मी घरमध्ये आता दहा वर्ष झाले कासम भाऊ यांची करतोय.
हा हा हा
पण आता म्हणजे काही विभाग सोडून दुसऱ्या विभागात काही हे झालेलं नाही झालेलं नाही.
हा बर, काय वाटतंय बरं एकंदरीत? सरकार म्हणलं होतं आजचे दिन आजचे दिन आलेत का आजचे दिन?
आजचे दिन तर काय माहित नाही, पण आता आम्हाला काम करायचे, अशी पॅन्टवरी करून काम करायची बाडी आहे,
बरोबर आहे, त्यांच्यावर करूनच करावं लागतं काम, त्याशिवाय काम होत नाही.
त्याशिवाय काम होत नाही राहिला.
बरोबर बरोबर. काय वाटतंय, हा शेतकरी वर्ग सुखी आहे का?
शेतकरी वर्ग कसा सुखी आहे दादा?
हा बर, इकडे विचार. हो हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. पुढे घ्या, पुढे घ्या गाड्या. अरे कसं आहे भैया?
एकदम बढिया.
एकदम बढिया. काय करतोस?
काही ते बिझनेस करतो.
बिझनेस? रस्त्यावर का?
मग काय करावं, सरकार काय नोकरी देत नाही ना.
का बरं? हा, सरकार नोकरी देत नाही.
नाही.
इकडे तर म्हणतात महायुती नेतेवाले म्हणतात तर महायुतीने लय चांगले केलंय, लय चांगले केलंय.
काय माहिती भाऊ, आपण नवीन आहे इथं, सहा महिनेच झाले आलो.
काय तुम्हाला स्वतःचा हक्काचा गाळा वगैरे नाही का इथं?
नाही.
जे होते ते उठवल्यात का?
हाव.
त्यामुळे अडचण येते का?
हाव.
पहिले अडचण येते का?
हाव.
बरं, काय वाटतंय बरं महागाई, काय शिक्षण झालंय तुझं बाबा?
माझं बीएससी ॲग्री कंप्लीट आहे.
बीएससी ॲग्री. काय वाटलं होतं का अशी छत्री टांगावं लागेल, असं विकावं लागेल?
नाही वाटलं नाही, सरकारमुळे करावं लागतंय, काय करणार.
हा, सरकारमुळे करावं लागतंय.
हा.
काय वाटतंय का आजचे दिन आलेत म्हणून?
हा, वाटतंय ना, मोदीचा देश आहे ना.
मोदीचा देश आहे.
हा.
हा वा, बरोबर आहे, मोदीचा देश. अरे भाई कसं आहेस?
हो, एक नंबर, एक नंबर.
काय म्हणताय?
काहीच नाही, मस्त.
काय राजकारण लय दहशत आहे का इकडं?
नाही तर राजकारण आपण राजकारण करतच नाही.
हा, काय काय तालुक्याला खरंच या नेत्यांचे प्रश्न पडलेत का हो?
काहीच नाही, काय काहीच नाही सांगता येत. राजकारण आपण करतच नाही.
हा, बोलताच येत नाही ना, काही काही बोलू शकत नाही ना.
हम्म. नाही, त्याचा विषय नाही, बोलायचा विषय नाही. आपण राजकारण पडत नाही. आपण शेती काम करणार माणूस, मजुरी करायची, पोट भरायचं.
बरोबर आहे.
आपण माझे राजकारण
पण हे म्हणतात आम्ही बत्तीसशे कोटी शेतकऱ्यांसाठी मंजूर केलं, खरंच फायदा झाला काय नाही?
काहीच नाही, आपल्याला सांगता नाही येत बा.
तुमच्या खात्यावर आले का नाही एक हजार रुपये?
आपल्याकडे शेती नाही ना, आपण लोकांची
किती लोकांचे काय रोज आहे तुम्हाला?
दहा पाचशे सहाशे.
इकडे बघून बोला की राव, इकडे बघून.
नाही सांगा ना. तुम्ही बोला, तुम्ही बोला ना.
हा
अहो, ते आम्ही मीडियावर जात नाही ना.
हा, मीडियावर मीडियाला नाही भेटा काय मग?
मीडियाला भेटत नाही आपण. मीडिया बिडियाला भेटते.
मीडिया मीडियाला मग तिकडे पण का लक्ष जाईल?
तुम्ही सांगा काय ते?
मला सांगा, पाचशे सहाशे रुपये रोज आहे, काय शिक्षण?
अहो, मी मजुरी करणार माणूस आहे,
हा, मजुरी करणारे माणूस आहे, बरं.
हा साहेब.
अरे नाही, कसे बस बर.
काय? हा, मस्त आहे, मजेत आहे. हा,
काय म्हणते, हवा कोणाची?
कशाची?
राजकारण काय म्हणते?
राजकारणाचं आपल्याला काय घेणं देणं?
काय नाही. काय सर्वसामान्य जनता सुखाने जगते का?
नाही, काय घेणं? हा,
सर्वसामान्य जनतेला जगणं मुश्किल आहे का?
जनतेचं काय घेणं नाही, आपलं कामाशी काम, शेतकरी बस.
शेतकरी काय अनुदान येत आहेत का?
हो, अनुदान येतात पण काय कोणाला भेटते कोणाला भेटत नाही.
हा हा, फायदा होतोय का?
फायदा म्हणजे काय आहे, ज्याला फायदा झाला त्यालाच फायदा होते, ज्याला नाही होत त्याला नाही होत, आहे का नाही?
हा हा हा, बरोबर आहे. म्हणजे ज्याला व्हायचंय त्याला. मित्रांनो, आता सध्या आपण आहोत जिल्हा चौकमध्ये, मेहकर या चौकात आहोत. मित्रांनो, आज इलेक्शन म्हटलं की राजकारण आलं, राजकारण म्हटलं की इलेक्शन आलं, कार्यकर्ते आले, सर्वसामान्य जनता आले, नेता आले, अनेक बिडा बिडा आली, त्यात विकासाचे मुद्दे बी आले. आता बघूया सर्वसामान्य जनतेचा कौल काय म्हणतोय. चला तर विचारूया. अरे सर, नमस्कार.
ठीक आहे, नमस्कार.
काय म्हणते तब्येत पाणी?
तब्येत ठीक आहे.
ठीक आहे.
हो, राजकीय वातावरण चांगलं आहे.
काय म्हणते राजकीय वातावरण? चांगले?
हो, कुशल आहे.
कुशल आहे, लहान कुशल आहे. इकडं सर नमस्कार. कसे आहात?
म्हणजे
काय वाटतं बरं, दर पाच वर्षाला बदल पाहिजे का?
बदल तर पाहिजेच
हा, बरं, तुम्ही कुठले?
नाही करतात
बरं, काय वाटतं बरं, मेकरचं करा राजकारण्यांनी राजकारण करून टाकले का विकासाच्या नावाखाली? अहो, इथं मी दोन मिनिटं उभं राहिलो तर मला मच्छरनी चाव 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 केलंय. हा हा
ते बरोबर आहे म्हणा, परंतु काय परिस्थिती प्रत्येकावर थोडी थोडी वेगळी असते की जे जे पक्ष आपापला निर्णय घेतो तो त्यांच्या त्यांच्या निर्णयानुसार निर्णय घेतात समजा, आणि प्रत्येक जण प्रत्येकाची अडचण सांगत असते.
हा,
आता आणि सत्तेत राहायचं म्हटल्यावर या अडचणी सांगणारच आहे, आहे की नाही?
बरोबर आहे. पण मला सांगा, महायुतीत अनेक नेते, महाविकास आघाडीमध्ये अनेक नेते, त्यामुळे जनतेत कुठेतरी संभ्रम आहे का?
संभ्रम तर आहेच ना. आता आता वरतीच सगळा संभ्रम आहे तर खाली संभ्रम राहणारच आहे, आहे की नाही?
नेमकं वोटिंग करायचं हा, मग संभ्रम जाणवतोय का?
हो, संभ्रम तर जाणवतोच ना.
हा, आता इथं बघा, शिवसेना शिवसेना म्हणजे नेमकं निवडून द्यायचं कुणाला, हा संभ्रम आहे का?
आता सगळ्यांना प्रश्नच आहे.
<laughs> हा?
<laughs> सगळ्यांनाच प्रश्न आहे.
बरोबर आहे,
मग त्यातल्या त्यात कसं आता हे ते ओपन बोलायच्या गोष्टी नाही द्या, जन- जनतेने ठरवायचं की काय करायचं म्हणून, नाही की नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जो विकास करेल, जो विकासाच्या दिशेने जाईल.
पण आता तुम्ही इथलेच आहेत, मी तर बाहेर जायचे पाहुणा आहे, पण वाटतंय का खरंच मी काय म्हणतोय बाबा, कसं आहे?
मस्त आहे एकदम,
बर, काय म्हणतंय राजकारण, काय म्हणतंय?
एकदम चांगलं आहे.
हा
मेहकरमध्ये राजकारणाचा जर थोडा घेतला तर आपण म्हणजे शिवसेना एकदम आघाडीवर असेल असं वाटतंय आम्हाला.
हा हा काय पण विकासाच्या नावाखाली कुठे तर राजकारण होतंय का?
नाही होते होते.
हा होतंय ना?
हा,
काय वाटतंय बरं, दहा वर्ष सत्ता होती यांची, विकास झालाय का?
दहा वर्ष कुठे सत्ता होती? दहा वर्ष काँग्रेस.
नाही नाही, दोन ट्रम, दोन ट्रम म्हणजे दहा वर्ष झाले काँग्रेसचे, दोन ट्रम तर होते ना.
हा हा बरोबर,
मग दोन ट्रम म्हणजे पाच पाच वर्ष म्हणजे किती झाले?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष. मग मी दहा वर्षच बोललो ना, मग वाटतंय का विकास झालाय म्हणून?
हा, नाही, काहीच कोणत्याच पद्धतीचा विकास दिसला नाही याच्यामध्ये.
हा, विकास दिसला नाही. आता हे म्हणतात आम्ही अतिक्रमण हटवली.
नाही, यांनी कुठे हटवलं अतिक्रमण?
हा, मग कोणी हटवली?
हे गव्हर्नमेंटचं काम आहे अतिक्रमण.
गव्हर्नमेंटचं.
हा,
पण गव्हर्नमेंटचं तर काम आहे, पण काही इथं राजकीय नेत्यांनी सुद्धा हा कार्यकर्त्यांचे अतिक्रमण राहिले, कार्यकर्त्यांचे ठेवले, मग हे कुठं गव्हर्नमेंटचं काम आहे का? कार्यकर्ते करतात.
नाही, सगळ्यांचे सगळ्यांचे सरसकट काढलेले आहेत कार्यकर्त्यांचे, असं कुठं झालेलं नाही कुठं किंवा कार्यकर्ता आहे आणि त्याचं राहिलं म्हणून सगळ्यांचे सरसकट अतिक्रमण निघलेलं.
हा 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 बर, तरण उशाला कोरड कशाला अशी जनता म्हणते, काय खरंय का?
नाही, असं काय नाही.
मग पाणी आहे का?
नाही, पाण्याचं तर अजून सुद्धा नाही. आता नवीन नवीन आता आपल्या संजय रायमुलकर साहेबांनी चांगल्या पद्धतीच्या योजना आणल्या.
हा,
prataprav jadhav यांनी सुद्धा.
एकंदरीत घाणीचं साम्राज्य तर म्हटलं जातंय. इथं बघा कचरा काय आहे, प्रश्न काय, वाटतंय का खरंच विकास वाटतोय या मतदारसंघात?
विकास होणारच. अजय भाऊ उमाळकर जर या अ, आपल्या नगरपालिकेला जर नगराध्यक्ष म्हणून जर आले तर विकास होणार.
हा, पण जनता कुठेतरी संभ्रमित आहे का, नेमकं निवडून कुणाला द्यायचं?
संभ्रमित असं काही नाही. आजू भाऊ एक सुशिक्षित चेहरा आहे, त्यामुळे लोक विचार करूनच मतदान करतील आणि आजू भाऊलाच मतदान करतील.
हा हा पण आता बघा शिवसेना शिवसेना मध्येच वाद आहे, मग कुठेतरी संभ्रम वाटतोय का?
नाही, संभ्रम असं काही वाटत नाही.
हा बर, एकदा मशालला आता तुम्ही आमदार संधी दिली होती, मग परत काय वाटतंय का मशालला संधी आली?
नाही, मशालला संधीचा विषयच नाही ना.
हा हा का बरं मला सांगा.
विषय काय आहे तो? नाही, एक वर्ष झाले मशालचे आमदार येऊन, आतापर्यंत एक रुपया आलेला नाही मेहकर.
हा, एक रुपया पण नाही. हे वाटतंय बरं, काँग्रेसची दहा वर्ष झाले इथं सत्ता आहे, खरंच विकास वाटतोय का मी करता?
हा. नाही नाही.
नाही.
जे विकास आता सुरू झालता आमदार रायमुलकर साहेबांच्या माध्यमातून, तो आता थोडा हे झालेला आहे.
हा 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 पण जनता, हा बरोबर आहे, पण
आता जर नगरपालिका आली तर डबल सुरू होईल. नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे आहे.
आपली तर म्हटलं जातं जुनं ती सोनं, मग जनतेने त्यांना डावलंय, मग काही त्यांचं अपयश असेल का?
हं. नाही, त्यांचं काहीच नाही.
मग जनतेने का डावलले? एवढे चांगले माणसं होते तर असं जनतेचं मत आहे.
हा, जनतेचं काय त्यावर.
हा, जनतेने का डावललं?
त्यांनी नाही का डावललं?
एकदम आपला ते
म्हणजे त्याचं उत्तर नाही का?
नाही
हा? कोण आहे का? अरे बाबा, ये यंग दिसतोय, काय वाटतंय का राजकारणात उतरावं म्हणून?
राजकारण उतरावं म्हणून जसे आमचे आमदार साहेब होते रायमुलकर साहेब, हे युवा सेनेला संधी देण्यासारखे होते.
हा हा
युवा चेहऱ्याला अशी आम्हाला इच्छा होती की आमचे साहेब देणारे आहेत किंवा युवा सेनेला संधी देण्यासारखे आहेत.
हा.
आणि इकडे तरी काय अजून युवा सेनेचे चेहरे दिसत नाही.
आता मला सांग, हा, रायमुलकर साहेबांच्या पॅनल मध्ये कोण कोण युवा आहे?
आम्हाला युवा भरपूर मंडळी आहेत, आमच्यासारखे भरपूर मंडळी आहेत. जे मुलांना नेमकंच कळतंय ते सुद्धा रायमुलकर साहेबांचे फॅन आहेत. त्यांना पण सुद्धा आपले
पॅन नाही, पॅनल मध्ये कोण आहेत आता पॅनल मध्ये युवा?
सध्या पॅनलमध्ये भरपूर आहेत, नाव तर काय घेऊ शकत नाही कारण.
युवा आहेत का उमेदवार? त्यांच्यावर तर बाईट घेतलेले जात, पण सर्वसामान्य जनतेचा सुद्धा कौल घेत आहोत, कारण सर्वसामान्य जनता काय बोलते पब्लिक या माध्यमातून आपल्याला कळणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, सर्वसामान्य जनतेचा कौल घेऊया. चला, कशा
चांगले आहे.
चांगले आहेत? बरं, काय म्हणताय, वार्ड क्रमांक किती इकडं?
हे वार्ड क्रमांक सात मतदारसंघाचा इलेक्शन तर नेहमी पाच वर्षानंतर येत असते.
हा हा
उमेदवार असा असो, भ्रष्टाचारी नसो, चांगला असो, लोकांची समस्या मिटवणारा असो, तर आम- हे प्रचार तर सगळे करतात, पण आमच्या मेहकर शहरामध्ये असा प्रचार चालू आहे, सारा लुटेरे.
हा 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 हा. लुटेरे.
हो, या प- वीस वर्षापासून इथं नगरपालिका नगराध्यक्ष आहे कासम गवळी,
बर. हा
ते आमच्या समाजाचा आहे, मी गवळीच आहे.
हा हा
तर समाजाचा कोणताही अं, काम त्यांना केलं नाही.
हा
अं, शादीखाना असो, लोकांचा रोजगार असो, आमचे लोक आज बी त्याच कंडिशन मध्ये ते हमाली करता, रोजमजुरी करता, नावा मुसलमानाच्या नावाखाली मतदान घेता, पण मुसलमानाचा कोणताही विकास करत
हा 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 हा. तर आता बघा, राजकारण म्हणलं की थोडंफार जात पात आली, मग काय वाटतं बरं इथल्या नेते समाज समाज म्हणून कुठेतरी समाजात नाराज आहे का?
नाही. जेव्हा समाज खतऱ्यात असतो ते हे कुठे खोपडीत जाऊन बसता का हे?
हा हा
आज वोटिंग दिसायला लागलं लुटासाठी.
हा हा
जसा एक काळामध्ये चंबलचे डाकू असते, ते बंदूक घेऊन जे मोठमोठे मोछ्या त्यांच्या, ते लुटासाठी डकी करत होते.
हा हा हा
हे व्हाईट कपड्यामध्ये हे डाकू आहे, लुटेरे, हे जनतेला लुटू साठी इलेक्शन लढा लागले.
हा हा हा. बर, त्या विकास आहे का इधर? विकास है, गंदगी, कचरा है, पानी का बहुत प्रश्न है.
काय ते तो होणारच आहे. नगरपालिकामध्ये कोणी आता वाली नाही.
वाली कोणी नाही.
नगरपालिका गेली प्रशासनाच्या ताब्यामध्ये आणि नगरपालिकाचे कर्मचारी इतके माजले तर कोणाचं ऐकायला तयार नाही.
हा हा हा. बरं, आता तुमच्यातूनच एक उमेदवार उभा आहे.
हा?
मी जनताकडून बोलणारा माणूस आहे, पक्षाकडून बोलणारा नाही.
बर.
मी जनताचा माणूस आहे, शाह समाजाचा माणूस आहे.
बरोबर. लाखात हा.
मेकरची सगळी जनता माझी, तो शिवसैनिक असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, मशाल असो, ते कोणत्याही पक्षाचा असो, सगळी जनता माझी.
बरोबर. कुणी असो. हं. बरोबर बरोबर.
जे जनताच्या सुखादुखामध्ये पुढे येईल ते नेता.
हो. बरोबर.
मेकरमध्ये ते पंधरा बारा दहा वर्षामध्ये दहा वर्ष काँग्रेसचा नगराध्यक्ष राहिला, अडीच वर्ष शिवसेनेचा नगराध्यक्ष राहिला.
बरोबर. हा.
त्यांना साडेतीनशे पावणे चारशे करोडचा गोल केला.
साडेचारशे करोड.
मी सगळे डॉक्युमेंट काढले, तो सगळे डॉक्युमेंट कागदोपत्री काढले नसताना फक्त दीडशे कोटीचंच काम केला.
हा. हा.
आता पुन्हा जनताच्या समोर पंजा घेऊन उभा राहिला का मला मतदान करा, मी लोकांचा विकास करीन, मी असं करीन, मी तसं करीन.
हा.
दोन हजार सोळा मध्ये आठशे घरकुल वाटप केले, आठशे घरकुल वाटप केले.
हम्म.
त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या यादीमध्ये फक्त दीडशे नाव आहे, फक्त दीडशे.
दीडशे. बाकीची घरं कुठे गेले?
सहा साडेसहाशे घरकुल अवैध लोकांना दिली, अवैध अवैध ताबा दिला, पैसे घेतले पंधरा पंधरा हजार बारा बारा हजार घेतले आणि लोकांना मत मतदान द्या देण्यासाठी उभारले.
हा. हवेत. फक्त पैसे घेतले. हा.
आता ते घरकुलची केस हायकोर्टमध्ये सुरू आहे.
बरोबर आहे.
नऊ वर्ष झाले, दोन हजार सोळा आणि पंचवीस नऊ वर्ष झाले, त्या लोकांना पाणी नाही, त्या लोकांना लाइटिंग नाही, त्या लोकांजवळ दवाखाना नाही, त्या लोकांजवळ आठवडी बाजारची भाजीपाल्याची व्यवस्था नाही, त्या लोकांना जाण्या येण्याचा रस्ता नाही.
हा. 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 बरोबर.
काल त्याची सभा झाली, शिवसेनेची सभा झाली.
हा.
शिवसेनेच्या सभामध्ये एका भ्रष्टाचाराच्या नावाबद्दल त्यानं जिकार सुद्धा काढला नाही, एका भ्रष्टाचाराच्या नावाबद्दल त्यानं जिकार काढला नाही.
हा.
फक्त मशालबद्दलच चर्चा झाली.
हा.
लोकांना चेतावणी देण्यात आली, मशालवाल्या मेकरमध्ये कोण आहे, हा किती ताकद आहे, त्याचं काय आहे, आम्ही ते आम्ही कार्यालय खोलून बसलो, आमच्याकडे या, आम्ही लोकांचे कामं करू, लोकांचे धंदे करू.
म्हणजे मशालची किती ताकद आहे म्हणावं लागेल. हा.
ज्या वेळेला मेकरचे दोनशे दुकानदाराचे संसार उद्ध्वस्त केले, सगळ्या दुकाना मोडून टाकल्या, लोका लोकाला भीक मागायची पाळी आली, त्या वेळेला हे मेकरचे नेता कुठे गेलते, कुठे गेलते मेकरचे?
हा. बरोबर आहे. आज सर्वसामान्य जनता तोच प्रश्न विचारते.
आज सर्वसामान्य जनताजवळ येऊन राहिले, मतदान द्या. मग तवा ज्या लोकांचे संसार या मुख्याधिकाऱ्याने उद्ध्वस्त केले त्या वेळेला हे नेता कुठे गेलते?
बरोबर आहे.
एकही जनताच्या समोर आला नाही.
हा.
आणि याला तो लोकांना आता हिसाब दावला पाहिजे, अशा लोकांना अशा लोकांना हिसाब दावला पाहिजे.
बरोबर. नक्कीच.
जे नवीन चेहरा आहे, जे नवीन चेहरा लोकांच्या समोर आहे, अशाच लोकांना मतदान केला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
हे दोन्हीकडचे भ्रष्टाचारी नेत्याला मतदान लोकांना दिलं नाही पाहिजे आणि देऊ बी नाही.
बरोबर. नक्कीच सर्वसामान्य जनता बघितलं ना काय बोलते, दोन्ही नेत्यांना नकोय कटाळे, आता नवीन चेहरा पाहिजे.